नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, पितृपक्ष भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या अमावस्येपर्यंत असतो. पितृपक्षातील पितरांच्या शांतीसाठी दानधर्म करण्याचे विशेष महत्त्व दिले गेले आहे. या पंधरा दिवसांच्या कालावधीत लोक पितरांचे आशीर्वाद मिळविण्यासाठी श्राद्धविधी करतात. पितृपक्षात पिंडदान, तर्पण केले जाते. काही ठिकाणी ब्राह्मणांना भोजनही केले जाते. यामुळे पितर प्रसन्न होऊन कुटुंबाला आशीर्वाद देतात. पितृपक्षामध्ये तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान हे सोळा दिवसांच्या कालावधीमध्ये केले जातात. पितृपक्षात जे पितरांना तर्पण आणि पिंडदान अर्पण करत नाही त्यांना पितृदोषाचा सामना करावा लागतो. त्यांच्या घरात काही सतत कलह आणि अनुचित घटना घडतात. मित्रांनो, पितृपक्षात श्राद्धाच्या दिवशी आपल्या पूर्वजांना विशेष अन्न अर्पण करून आपण कृतज्ञता व्यक्त करू शकतो. पितृपक्षाच्या थाळीमध्ये वरण भात, पुऱ्या, घारगे, चणा डाळ वडे, उडीद डाळ वडे, अळूवडी, कांदा भजी, पाटवडी, तांदळाची खीर, कढी, दहीभात, कुरडई, पापड इत्यादी जिन्नस असतात. त्याचबरोबर भाज्यांमध्ये मेथीची भाजी, बटाटा भजी, लाल भोपळा भाजी, गवार भाजी, भेंडी भाजी आणि कारल्याची भाजी यांचा समावेश होतो. पितृपक्षाच्या थाळीमध्ये कढी आणि तांदळाची खीर यांचे विशेष महत्त्व असते. मात्र असे असले तरी पितृपक्षाच्या जेवणातील हे पदार्थ प्रांतानुसार आणि पद्धतीनुसार बदलतात. काही ठिकाणी कांदा लसूण विरहित स्वयंपाकही केला जातो. पितरांचे ताट वाढताना पुढील काळजी घ्यावी. पितरांसाठी ताट वाढताना सर्व पदार्थ उलट क्रमाने वाढावे. ताटात मीठ, लिंबू सर्वात शेवटी वाढावे. सर्व भाज्या एका बाजूला आणि चटण्या दुसऱ्या बाजूला हव्यात. ताटाच्या मधोमध भात वरण ठेवावे. तसे मध्यभागीच कढी आणि खीर ठेवावी. कोशिंबीर किंवा भातावर वरण वाढताना त्याचा ओघळ इतर पदार्थांवर येऊ नये अशा पद्धतीने ताट वाढावे. वालपापडी, वांगी आणि मुळा या भाज्यांचा श्राद्धाच्या जेवणात समावेश असू नये. श्राद्ध पक्षाच्या दिवशी घरच्या देवाचे नैवेद्य, देवस्थानचे ब्राह्मण व पितृस्थानचे ब्राह्मण यांना जेवायला वाढताना कढी, लिंबू व मीठ वाढत नाहीत. त्यामागे एक कारण आहे की पितरांना भाजलेले, तळलेले पदार्थ आवडतात, परंतु त्यांना उकळलेले, आंबट व खारट पदार्थ आवडत नाहीत. स्वयंपाकात वापरले जाणारे पदार्थ भाजताना, तळतानाचा सुवास पितरांना आवडतो. फळांमध्ये केळी, आंबा, बोर, फणस, डाळिंब, खजूर, द्राक्ष, नारळ आदी पितरांना आवडतात. याचबरोबर ज्या मृतात्म्यासाठी श्राद्ध करीत आहोत त्याचा एखादा आवडीचा पदार्थ असेल तर तोही भोजनात घ्यावा. असे असले तरी पितर सर्वात जास्त तृप्त होतात ते खीर व मधामुळे. त्यामुळे श्राद्धामध्ये या दोन्हींचा समावेश असलाच पाहिजे. श्राद्धासाठी तयार केलेले अन्न हे मधयुक्त व मधुर असावे. अत्यंत रुचकर असा स्वयंपाक करावा, जेणेकरून यामुळे ब्राह्मण तृप्त व्हावेत. श्राद्धाचे जेवण कावळ्याला देण्याचे महत्त्व आहे. कावळ्यांना पितरांचे रूप मानले गेले आहे. श्राद्ध ग्रहण करण्यासाठी पितर कावळ्याच्या रूपात नियत तिथीला दुपारी घरी येतात. त्यांना श्राद्ध मिळाले नाही तर ते रुष्ट होतात. याच कारणामुळे श्राद्धाचा प्रथम अंश कावळ्यांना दिला जातो. या व्यतिरिक्त केळीच्या पानावर श्राद्धाचे भोजन वाढू नये. शास्त्राप्रमाणे यामुळे पितृ तृप्त होत नाहीत. पितृपक्षात पूर्वजांच्या नावाने दान करावे. जर ते शक्य नसेल तर मृत्युतिथीला योग्य पद्धतीने श्राद्ध करा. असे मानले जाते की देवतांना ब्राह्मणांच्या तोंडून देवता हव्य आणि पितरकव्य ग्रहण करतात. त्यांच्या श्राद्धात काही कमतरता असल्यास ते नाराज होऊन परततात, ज्यामुळे तुम्हाला आयुष्यात अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. शास्त्रामध्ये सकाळ आणि संध्याकाळ देवांच्या कार्यासाठी आणि दुपारची वेळ पूर्वजांसाठी मानली गेली आहे. पूर्वजांच्या तिथीला श्राद्ध करावे आणि दक्षिण दिशेला कुश किंवा लाकडाच्या पाटावर बसून ब्राह्मणांना खायला द्यावे, कारण दक्षिण दिशा यमाची मानली जाते आणि पूर्वज या दिशेने येतात. ब्राह्मणांना खाण्यासाठी पितळ, चांदी, कांस्य इत्यादी भांडी वापरावीत. चुकूनही लोखंडी भांडी वापरू नयेत, कारण ती अशुभ मानली जातात. ब्राह्मणांना जेवण वाढताना लक्षात ठेवा की ते शांतपणे दिले पाहिजे, जेणेकरून पूर्वजांना कोणत्याही समस्येला सामोरे जावे लागणार नाही. असे मानले जाते की बोलण्याने अन्न पूर्वजांपर्यंत पोचत नाही आणि असे केल्याने व्यत्यय येतात. श्राद्धाच्या दिवशी पितरांच्या नावाने दक्षिण दिशेला दिवा लावावा. यामुळे पूर्वज प्रसन्न होतात आणि तुम्हाला दीर्घायुष्य, मोक्ष, संपत्ती वाढ, राज्यभोगाचा आशीर्वाद देतात. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.